नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन बाजार भाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीतल्या सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या यूट्यूब व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या हाती पहिली बाजार समिती. मलकापूर आवक होती 2070 क्विंटल, किमान दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3675 रुपये, तर कमाल दर मिळाला 4055 रुपये. वाशिम आवक होती 3000 क्विंटल, किमान दर मिळाला 3630 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर कमाल दर मिळाला 4755 रुपये. चिखली आवक होती 1612 क्विंटल, किमान दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4161 रुपये, तर कमाल दर मिळाला 4522 रुपये. अकोला आवक होती 2641 क्विंटल, किमान दर मिळाला 3425 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4140 रुपये, तर कमाल दर मिळाला 4350 रुपये. जालना आवक होती 5670 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4600 रुपये. लातूर आवक होती 183 क्विंटल, किमान दर मिळाला 3900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. मेहकर आवक होती 1870 क्विंटल, किमान दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, कमाल दर मिळाला 4555 रुपये. हिंगोली आवक होती 1600 क्विंटल, किमान दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4025 रुपये, तर कमाल दर मिळाला 4251 रुपये.